महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी दोन हजार पंचवीसच्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी S G news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
नमस्कार, मी शुभांगी मनोहर पोटे नगराध्यक्ष पदाला उभी आहे. माझं चिन्ह धनुष्यबाण आहे आणि मी आता सात नंबर वार्डमध्ये फिरत आहे. माझ्यासोबत दुतारे अनुराधाताई दुतारे आणि मनोहर पोटे हे, हे दोघं उमेदवार आहेत. खरं तर मला प्रचारामध्ये चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि जनतेची जनतेलाही मी चांगल्या प्रकारे म्हणजे जनतेचा मला चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. आता कोणताही ठ-, नगरपालिकेत सगळं न-, म्हणजे नगरसेवकांचा सगळ्यांचं हे ठराव झाल्याशिवाय कोणते बिल निघत नाहीत आणि त्यांनी जे सांगितलं सगळे आता हे असे टीका करून म्हणजे त्यांना आमचा कमीपणा करण्यासाठी हे असे टीका करत असतील आणि हे सगळ्यांना माहिती आहे कसे ठराव मंजूर होतात, काय होतात आणि आता ते टीका करणाऱ्यांना माहिती आहे आपला पराजय होणार आहे, त्याच्यामुळे ते आता अशीच टीका करणार माझ्यावरती. तथ्य नाही. आणि सगळे माझे विरोधक जे आहेत त्यांना आम्ही जो पक्ष उभा केलेला आहे ते त्यांना म्हणजे काही सहन होईना आणि ते आता काहीतरी टीका करून काहीतरी बोलून जनतेला माहिती आहे पण आम्ही कसे काम केले आणि कसे लोकात आम्ही सगळ्याच्या सुखदुःखात उभे असतो आणि सतत फिरत असतो. कोरोना काळ असतानाही आम्ही तीन वर्ष सगळ्या जनतेत सहभागी झालो, म्हणजे नाही का सगळ्यांच्या सुखदुःखात गेलो आलो. अविश्वासाचं म्हणजे तीन साडेतीन वर्ष काहीच नाही आणि एका रात्रीत अविश्वास आला, त्याला कोणतरी मोठे नेते जबाबदार असतील बुवा. जनतेला काही नाही, जनता आमच्या पाठीमागे आहे आणि स-, सगळ्यांचं भरघोष मताने मला येत्या दोन तारखेला माझं चिन्ह धनुष्यबाण आहे आणि येत्या दोन तारखेला माझ्या महिला भगिनी असतील, सर्व पुरुष मंडळी असेल, सर्वांनी मला भरघोष मताने विजय करावा ही नम्र विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ अनुराधा बाळासाहेब दुतारे, प्रभाग क्रमांक सात मध्ये उभी आहे. शिवसेना माझा पक्ष आहे आणि धनुष्यबाण चिन्ह आहे. माझ्या नगराध्यक्ष सौ शुभांगी मनो मनोहरदादा पोटे आहेत आणि माझ्या सोबतीला मनोहरदादा पोटे आहेत. अ, प्रभागातल्या समस्या सध्या तर रस्ता, लाईट वगैरे सगळं तर आहे, पण बाकीच्या ज्या ज्यांच्या अडीअडचणी आहेत त्यांना आम्ही सामोरे जाऊन प्रयत्न करू की त्यांच्या अडीअडचणी आम्ही सोडवू. जे त्यांचं शिक्षण म्हणा, रोजगार हमी म्हणा किंवा त्यांच्या अनेक अडचणी असू शकतात नाही का, महिला वर्ग, तरुण वर्ग जो आहे त्यांचे जे जे प्रश्न असतील ते त्या सोडवण्याचा प्रयत्न नक्कीच करू.